नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. आपण प्रभाग क्रमांक 19मध्ये भाटनगर प्रभागामध्ये आलेलो आहोत. भाटनगरमध्ये बौद्धनगर, रामबाईनगर, सॅनिटरी चाळ, मंडई आणि पत्र्याशेड तसंच दळवीनगर इथून आपण पाहतो की हा भाटनगर प्रभाग 19 हा मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रभाग निर्माण झालेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 19मधून सौ अंजलीताई नितीन वाघमारे या सर्वसाधारण गटामधून इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी उमेदवारी अजितदादा गट यांच्याकडून भरलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांचा हा हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी भाटनगर बौद्धनगरमध्ये संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये हजारो लोकांचा मोठा प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे. स्वीकृत नगरसेवक राजूभाऊ सावंत यांच्या उपस्थितीमध्ये, RPIचे युवा नेते बाळासाहेब रोकडे यांच्या उपस्थितीमध्ये, तसेच सामाजिक कार्यकर्ते सुनील पात्रमल शिवसेना, तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न झालेला आहे. हजारोच्या संख्येने आज या अंजलीताई वाघमारे यांना मोठा प्रचंड असा प्रतिसाद हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्यांचं भाषण जे आहे प्रभावी असं त्यांनी मांडणीतून प्रभागाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी काही विचार मांडलेले आहेत. पाहूया, आपण जाणून घेऊया.
महाराष्ट्र राज्य विधानसभेतील उपाध्यक्ष सन्माननीय अण्णा बनसोडे साहेब यांच्या पत्नी प्रियाताई बनसोडे यांचंही खूप खूप स्वागत करते. तसेच मंचावरील सर्व सन्माननीय कार्यकर्ते, समाजसेवक सर्वांचं इथे स्वागत करते आणि वेळात वेळ काढून माझ्यासाठी इथं जमा झालेल्या माझ्या बंधू भगिनी आणि पत्रकार, फोटोग्राफर सगळ्यांचं मी इथं स्वागत करते. आज सगळ्यांच्या समस्या सारख्या आहेत, तुमच्या माझ्या सर्वांच्या समस्या सारख्या आहेत. स्वच्छता, पाणी, आरोग्य, शिक्षण, सर्व समस्या. पण एक शिक्षित उमेदवार म्हणून माझा भर ह्या शिक्षणावर असणार आहे. माझं पहिलं कर्तव्य असणार आहे की मी माझ्यासाठी ह्या जमा झालेल्या महिला भगिनी आहेत त्यांच्या सबलीकरणासाठी पहिलं पाऊल उचलावं आणि प्रथमतः महिलांच्या संरक्षणासाठी काहीतरी करण्याची गरज आहे. कारण आत्ताचं जग पाहता लहान मुलीपासून वृद्ध स्त्रीपर्यंत प्रत्येकीला स्वसंरक्षणाची गरज आहे. प्रत्येक वेळी आपल्या संरक्षणासाठी कोणी येणार नाहीये. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक महिलेला रोजगार हवा. प्रत्येक महिलेला स्वतःच्या बळावर काहीतरी चार पैसे कमवता यावे. ज्यावेळी बाईच्या हातात पैसा असतो तेव्हाच ती घर आणि आपलं मूल त्या दोघांचंही भवितव्य उज्ज्वल करू शकते. आणि आपला हा परिसर खूप गर्दीचा परिसर आहे. माझ्या मिस्टरांचाही जन्म इथंच झाला. हा परिसर म्हणजे माझं कुटुंबच आहे. तर मी पाहिलेलं आहे, माझी बरीच कुटुंब इथं आहेत. तर मुलांना अभ्यासासाठी योग्य वातावरण नाहीये. तर आपल्या परिसरात एक ग्रंथालय किंवा वाचनालय, मुलांसाठी शांतता आणि अभ्यासाचं वातावरण निर्माण होणारं असं एक अभ्यासिका आपल्या परिसरात असावी आणि त्यासाठी माननीय आमदार साहेबांच्या मदतीनं मी नक्कीच यात पुढाकार घेऊन हे कार्य सफल करेन. आणि आपल्या परिसरातील लहान मुलं नेहमी रस्त्यावर खेळताना दिसतात, त्यांच्यासाठी जवळ ग्राउंड नाहीये, बगीचा नाहीये. तर राज्य शासनाच्या मदतीनं, आमदार साहेबांच्या मदतीनं त्यातही काय करता येते का आणि जिल्हा परिषदेच्या किंवा महानगरपालिकेच्या शाळांमध्ये जे काही ग्राउंड आहेत त्यांचा विकास करू आणि त्यासाठी प्रशिक्षित असे प्रशिक्षक नेमून विद्यार्थ्यांना क्रीडा आणि बाकी सर्व विषयांमध्ये पारंगत करता कसं येईल याचाही आपण पुरेपूर पुरवठा करू. आणि प्रत्येक वेळी लोक म्हणतात की झोपडपट्टी गुन्हेगारी वाढते, पण का वाढते ह्याचा कोणी विचार करत नाही. प्रत्येक तरुणाच्या हाताला जर काम असेल तर ह्या गोष्टी होणार नाहीत. प्रत्येकाला आपलं उदरनिर्वाहाचं साधन असेल तर ह्या गोष्टी होणार नाहीत. त्यामुळं प्रत्येक तरुणाच्या, प्रत्येक महिलेच्या हाती काही ना काही स्वतःचं काम असावं याची काळजी मी जर तुम्ही मला संधी दिली तर तुमच्यासाठी नक्कीच प्रयत्न करीन. आणि आरोग्य सेवेविषयी मला खास बोलायचं आहे. आपल्या इथं भरपूर दवाखाने आहेत, दवाखान्यांची कमी नाहीये, डॉक्टरांची कमी नाहीये, परंतु जेव्हा आपण सरकारी दवाखान्यांमध्ये जातो तेथील जे कर्मचारी आपल्याला वागणूक देतात, तेथील कर्मचाऱ्यांची रुग्णांच्या बाबतीत असणारी अनास्था, रुग्णांच्या नातेवाईकांशी व्यवस्थित संवाद होत नाही, तर त्या गोष्टीवर पण काम करण्यासारखं आहे. कारण दवा गोळ्यांनी जेवढं माणूस तब्येत सुधारते त्याच्यापेक्षा जास्त गोड बोलण्याने आणि त्याच्याशी चांगला संवाद करण्याने माणसाची आरोग्य सुधारण्याची शक्ती. तर ह्या गोष्टींवर मला काम करायचं आहे. बाकी नळ, पाणी, स्वच्छता ह्या गोष्टी होत राहतील, हे महानगरपालिकेचं कामच आहे. फक्त मला माझ्या माता बहिणींना मोठं करायचंय आणि स्वतःच्या पायावर उभं करायचंय, बस एवढे बोलून काम करायचा प्रयत्न करीन आणि आपल्या सर्वांच्या सर्व अडीअडचणी, समस्या दूर करण्याचा प्रयत्न करीन. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
हॅलो, धन्यवाद ताई. अतिशय सुंदर पद्धतीने आपण या ठिकाणी आणि.